मातोश्री वरून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातल्या या सगळ्यांशी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून संवाद साधताना मला स्पष्ट करायचं आहे की माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आणि म्हणून प्रामाणिकपणे देशातल्या सगळ्यात जास्त प्रमाणावर योजना राबवणारा मतदारसंघ म्हणून काम केलं. नवे नवे तर शासन आपल्या दारी जो महाराष्ट्र राज्याचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे त्याची देखील मुहूर्तमेढ म्हणता येईल. ती चाळीसगावमध्ये तीन कार्यक्रम घेऊन अत्यंत यशस्वीरित्या सर्वसामान्यांना कुठलाही चेरीमेरी करता न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे विकास देखील केला पाहिजे ही भावना आजकाल कुठेतरी लोप पावत चालली. राजकारण म्हणजे याला गाडा याला पाडा, त्या पलीकडे जाऊन कुठेतरी सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करता येईल हे भाषणात बोललं जातं, पण कृती दूर जाते का हे चित्र एका बाजूला तयार होतंय. आणि दुसऱ्या बाजूला मला आनंद वाटतो हे काम करत असताना मग ग्रामीण भागामधल्या एका बाजूला गो संवर्धन केलं पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला आम्ही त्याला पर्याय दिला आणि कॅटल शेडच्या माध्यमातून मनरेगातून क्रांती केली. असं काम करत असताना मला आनंद वाटतो की सिंचनाचे असतील, ग्रामीण भागातले असतील, तरुणाईचे असतील, प्रश्न घेत वाचा फोडत काम केलं आणि मला पक्षाने लोकसभेची उमेदवारी दिली उमेदवारी दिली. मला अचानक आदल्या दिवशी सांगितलं की तुला लोकसभा लढायची आणि मी कार्यकर्ता या नात्याने पक्षाचा आदेश मी पाळला. मी विनंती केली की मी काय चुकतोय आमदार या नात्यानं, लोकप्रतिनिधी या नात्यानं, कार्यकर्ता या नात्यानं, तर सांगितलं नाही लढावं लागेल. मी लढलो, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आदेश पाळला आणि लोकसभेमध्ये आपण बघितलं भाजपा, सेना आणि या सगळ्याच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चार लाख अकरा हजारपेक्षा जास्त मताचा लीड घेत, सात लाख मतं घेत लोकसभेमध्ये त्या ठिकाणी खासदार या नात्यानं मला संधी आणि जबाबदारी दिली. राजकारणाच्या पलीकडे काही समाजाची नाळ जुळली पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजे, राज्यकर्ता संवेदनशील असला पाहिजे, युवक हा त्या ठिकाणी कुठेतरी तळागाळाशी त्याची नाळ असली पाहिजे. आणि म्हणून गिरणा परिक्रमासारखा आहे, गिरणा नदी खानदेशातली जी आहे साडेचारशे किलोमीटरची परिक्रमा करत प्रामाणिकपणे ग्रामीण भागातला तरुण, माता या सगळ्या नदी, सिंचन, युवक हे रोजगार हे प्रश्न समजून घेत साडेचारशे किलोमीटर पंचेचाळीस डिग्रीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गावोगावी जशी आई उपवास करते त्या भावनेने गिरणा ही माता आहे अशी परिक्रमा करत काम केलं आणि याच्यातून संघटन मजबूत करत पक्षाला देखील ताकद देण्याचं कार्यकर्त्यांना नात्याने काम केलं. मातोश्री वरून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या, विशेषतः उत्तर महाराष्ट्रातल्या या सगळ्यांशी पत्रकार बांधवांच्या माध्यमातून संवाद साधताना मला स्पष्ट करायचं आहे की माझ्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता अभियांत्रिकीचं शिक्षण घेतल्यानंतर सामाजिक सेवेमध्ये काम करत असताना जेव्हा लक्षामध्ये आलं की सामाजिक सेवा करताना मर्यादा आहे म्हणून पॉलिसी मेकर म्हणून काम केलं पाहिजे आणि म्हणून प्रामाणिकपणे आपल्याला त्या ठिकाणी केंद्राच्या, राज्यातल्या सरकारचा आणि जनतेतला दुवा म्हणून काम करता येईल का, तर त्या ठिकाणी मी आमदार म्हणून तयारी केली आणि भारतीय जनता पार्टीने आवाका बघता त्या ठिकाणी मला उमेदवारी दिली आणि चौदामध्ये मी आमदार झालो.
आमदार झाल्याच्या नंतर अंतःकरणापासून राजकारणामध्ये बोलतात सगळे, पण कृती करणाऱ्यातला एक अनुयायी कार्यकर्ता म्हणून मी प्रामाणिकपणे आमदार या नात्यानं देशातल्या सगळ्यात जास्त प्रमाणावर योजना राबवणारा मतदारसंघ म्हणून काम केलं. नवे नवे तर शासन आपल्या दारी जो महाराष्ट्र राज्याचा फ्लॅगशिप प्रोग्राम आहे त्याची देखील मुहूर्तमेढ म्हणता येईल. ती चाळीसगावमध्ये तीन कार्यक्रम घेऊन अत्यंत यशस्वीरित्या सर्वसामान्यांना कुठलाही चेरीमेरी करता न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे विकास देखील केला पाहिजे ही भावना आजकाल कुठेतरी लोप पावत चालली. राजकारण म्हणजे याला गाडा याला पाडा, त्या पलीकडे जाऊन कुठेतरी सर्वसामान्यांच्या अपेक्षा पूर्ण करता येईल भाषणात बोललं जातं, पण कृती दूर जाते का हे चित्र एका बाजूला तयार होतंय. आणि दुसऱ्या बाजूला मला आनंद वाटतो हे काम करत असताना. मग ग्रामीण भागामधल्या एका बाजूला गो संवर्धन केलं पाहिजे, पण दुसऱ्या बाजूला आम्ही त्याला पर्याय दिला आणि कॅटल शेडच्या माध्यमातून मनरेगातून क्रांती केली. असं काम करत असताना मला आनंद वाटतो की सिंचनाचे असतील, ग्रामीण भागातले असतील, तरुणाईचे असतील, प्रश्न घेत वाचा फोडत काम केलं आणि मला पक्षाने लोकसभेची उमेदवारी दिली. खरं तर मी त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने पक्षाकडे उमेदवारी मागितली नव्हती. आत्याच्या ज्या उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीच्या की त्यांच्या संदर्भात यांना देऊ नका वगैरे असा कुठलाही माझा मागणी वजा, आक्षेप वजा, कुठलीही त्या ठिकाणी पक्षाकडे विनंती नव्हती, कुठला आरोप नव्हता. एक कार्यकर्ता या नात्याने मी काम करत होतो. मला अचानक आदल्या दिवशी सांगितलं की तुला लोकसभा लढायची आणि मी कार्यकर्ता या नात्याने पक्षाचा आदेश मी पाळला. मी विनंती केली की मी काय चुकतोय आमदार या नात्यानं, लोकप्रतिनिधी या नात्यानं, कार्यकर्ता या नात्यानं, तर सांगितलं नाही लढावं लागेल. मी लढलो, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आदेश पाळला आणि लोकसभेमध्ये आपण बघितलं भाजपा, सेना आणि या सगळ्याच्या माध्यमातून ग्रामीण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त चार लाख अकरा हजारपेक्षा जास्त मताचा लीड घेत, सात लाख मतं घेत लोकसभेमध्ये त्या ठिकाणी खासदार या नात्यानं मला संधी आणि जबाबदारी दिली. खासदार म्हणून काम करत असताना मला प्रामाणिकपणे आपल्या माध्यमातून सांगायला आनंद होतो, कारण की सगळे बोलताना फक्त भूमिका काय, निवडणूक काय, उमेदवारी काय, पण खासदार या नात्यानं देशातल्या दोनशे ब्याण्णवच्या आसपास निवडून आलेल्या प्रथम ज्याला आपण म्हणू टर्म, फर्स्ट टर्म या खासदारांमध्ये पहिल्या सातमध्ये येण्याचं काम कायदेमंडळाचा सदस्य या नात्यानं, being as a law maker त्या ठिकाणी मी केला. आणि एक we are the bridge in between the people and the government, सरकार आणि जनतेतला दुवा या नात्यानं प्रामाणिकपणे काम केलं. काम करत असताना संसदेमध्ये काम केलं आणि राजकारणाच्या पलीकडे काही समाजाची नाळ जुळली पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजे, राज्यकर्ता संवेदनशील असला पाहिजे, युवक हा त्या ठिकाणी कुठेतरी तळागाळाशी त्याची नाळ असली पाहिजे. आणि म्हणून गिरणा परिक्रमासारखा आहे, गिरणा नदी खानदेशातली जी आहे साडेचारशे किलोमीटरची परिक्रमा करत प्रामाणिकपणे ग्रामीण भागातला तरुण, माता या सगळ्या नदी, सिंचन, युवक हे रोजगार हे प्रश्न समजून घेत साडेचारशे किलोमीटर पंचेचाळीस डिग्रीमध्ये जाऊन त्या ठिकाणी गावोगावी जशी आई उपवास करते त्या भावनेने गिरणा ही माता आहे अशी परिक्रमा करत काम केलं आणि याच्यातून संघटन मजबूत करत पक्षाला देखील ताकद देण्याचं कार्यकर्त्यांना नात्याने काम केलं, पक्षाला देखील ताकद देण्याचं कार्यकर्त्यांना नात्याने काम केलं.
सर आपण
आपण जे सांगितलं साहेब, मी कुठल्याही पद्धतीने खासदार म्हणून काम करत असल्यानंतर उमेदवारी ज्यावेळेस माझी नाकारली गेली त्या ठिकाणी मी दुसऱ्या दिवशी प्रामाणिक कार्यकर्त्यांना नात्याने भूमिका घेतली की आपण कार्यकर्ता म्हणून काम करू, परंतु जाणीवपूर्वक काही त्या ठिकाणी धारीतले शुक्राचार्य म्हणता येईल किंवा ज्यांना त्या ठिकाणी विकासाऐवजी विनाशाकडे कुठेतरी चेंजच्या ऐवजी रिव्हेंजचं राजकारण करणाऱ्या प्रवृत्तीने मला जाणीवपूर्वक डावलण्याचं त्या ठिकाणी काम केलं. मी समजून घेतलं की नको मान, नको सन्मान, नको पद, पण किमान स्वाभिमान तरी त्या ठिकाणी सांभाळला गेला पाहिजे. आणि मग बोलावणे नाही, निरोप देणे नाही आणि अजून दुसऱ्या बाजूने मिस मेसेजिंग करणे, बदनामी.
आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.